या बातम्यांचे प्रायोजक आहेत विजयराज नर्सरी. झाडे, फळझाडे व तसेच farm house develop garden maker and maintenance service यासाठी आजच संपर्क साधा. प्रोप्रायटर वसंत बेहेरे, मोबाईल नंबर 7774860121. आमचा पत्ता दिंडोरी रोड, बर्ड सफारी जवळ, नाशिक.
सध्या सर्वत्र पावसाचा जोर वाढत असून आजपर्यंत वरसगाव धरण 97%, पानशेत 97%, खडकवासला 79% आणि पवना धरण 99% भरली असून जलसंपदा विभाग खडकवासला पाटबंधारे विभागाच्या वतीने सदर ठिकाणी पावसाचे प्रमाण पाहता विसर्जनामध्ये टप्प्याटप्प्याने वाढ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी नदीपात्रात काही साहित्य, वाहने अथवा जनावरे असल्यास तात्काळ हलवण्यात यावी असं आवाहन प्रशासनाने केले असून नागरिकांनी सतर्क राहावे अशा सूचना देण्यात आल्या आहेत. दौंड प्रतिनिधी संतोष नागवडे, दौंड.